आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. केज पोलिसांच्या दडपशाही विरोधात केज येथील पत्रकार एकवटले असून केज तहसीलदार अभिजित जगताप यांना केज तालुका सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने लेखी निवेदन दिले आहे. याबाबतची सविस्तर माहिती अशी की केज येथे रिक्षा चालवून आपला उदरनिर्वाह चालवणारे MCN news चॅनलचे केज तालुका प्रतिनिधी बाळासाहेब मधुकर जाधव हे दिनांक 20 मार्च 2024 रोजी रात्री 8 वाजण्याच्या दरम्यान पोलीस ठाण्याच्या समोर रस्त्याच्या बाजूला त्यांच्या स्वतःच्या मोबाईलवर बातमी तयार करत होते. त्या ठिकाणी साध्या ड्रेसवर केज पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार प्रकाश मुंडे यांनी येऊन पारधी समाजाच्या विष प्राशन केलेल्या महिलेला दवाखान्यात घेऊन चल असे म्हणाले. नंतर पत्रकार बाळासाहेब जाधव यांनी मी बातमी तयार करत असून आपण इतर रिक्षा पाहावी म्हटल्यावर पोलीस हवालदार प्रकाश मुंडे यांनी बाळासाहेब जाधव यांना शिवीगाळ करून मारहाण केली व पत्रकार बाळासाहेब जाधव यांची गचांडी धरून पोलीस ठाण्यात नेऊन रात्री 11 वाजेपर्यंत बसवून ठेवले. बाळासाहेब जाधव यांना मानसिक त्रास, शारीरिक त्रास दिला म्हणून सदरील पत्रकाराला मारहाण करणाऱ्या प्रकाश मुंडे यांच्यावर कायदेशीर कारवाई करून त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे या मागणीसाठी केज येथील सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने अशा मागणीचे लेखी निवेदन पोलीस कमिशनर छत्रपती संभाजीनगर, पोलीस अधीक्षक बीड, पोलीस उपअधीक्षक विभागीय कार्यालय केज, तहसीलदार केज यांना दिले आहे. सदरचे निवेदन केज तहसीलचे तहसीलदार अभिजित जगताप यांनी स्वीकारले आहे. या लेखी निवेदनावर पत्रकार दशरथ चौरे, विजय आरकडे, अजय भांगे, अशोक सोनवणे, महादेव काळे, तात्या गवळी, बाळासाहेब जाधव, मोबाशीर खतीब, रणजित घाडगे, प्राध्यापक डॉक्टर हनुमंत सौदागर इत्यादी पत्रकार बांधवांच्या स्वाक्षऱ्या आहेत. पत्रकार बाळासाहेब जाधव यांच्यावर झालेल्या अन्यायाच्या विरोधात केज तालुका सर्व पत्रकार बांधव एकवटले असून सर्व पत्रकार बांधवांनी बाळासाहेब जाधव यांना लवकरात लवकर न्याय मिळावा व केज पोलिसांची दडपशाही लवकरात लवकर थांबवावी अशी सर्व पत्रकार बांधवांची मागणी आहे. महाराष्ट्र टुडे न्यूज प्रतिनिधी तात्या गवळी, केज.